माझा पायी गेला, राम माझा पायी गेला, रथ का हो माझे आला, धरणी माझे माय बहिणी.
मंडळी नमस्कार. आज आपण आहोत खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर. माजलगाव तेलगाव हा रस्ता आहे आणि या महामार्गावरून अ, या ठिकाणी वनवासी मंडळ जात आहे. वनवासी मंडळ कुठल्या गावचे आहे आणि lakshman शक्तीचा कार्यक्रम कधी आहे, त्याचप्रमाणे यांचा जो या ठिकाणी अ, पायी प्रवास आहे कुठून कुठपर्यंत जातो हे आपण या ठिकाणी भाविकाकडून जाणून घेणार आहोत.
आम्ही मी अच्युत पवार, गाव कावळेची वाडी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील आम्ही श्रीराम संस्थेचे म, पाईक आम्ही पायी वनवासी प्रवास करत आहोत.
अ, महाराज नाव सांगा. बरोबर, कुठलं गाव? बरं.
कावळेचे वाडी ते पैठण.
किती दिवसाचा प्रवास आहे आपला?
हे आमचा चौदा दिवसाचा प्रवास आहे.
हो, चौदा दिवस.
कावळेची वाडी ते पैठण, पैठण ते वापस कावळेची वाडी, हा आमचा दैनंदिन प्रवास आहे.
म्हणजे भावार्थ रामायण लावलं आपल्या इथं.
हा भावार्थ रामायणाचा शक्तीचा कार्यक्रम आहे.
तर अ, किती तारीख आहे?
तीस एक दोन हजार पंचवीस हा शक्तीचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
नाव सांगा मला.
आपलं बालासाहेब हरिराम शिंदे, मुक्काम कावळीची वाडी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. lakshman शक्तीचा कार्यक्रम आपल्या कावळीची वाडी येथे आहे. आम्ही काल सोळा तारखेला निघालेलो आहे पैठणला पायी दिंडी, पुन्हा परत येताना कावळेची वाडीच परत तीस तारखेला शक्ती आहे.
अ, आपल्या किती वेळ आहे लक्ष्मी शक्तीचा?
सकाळी पाच ते संध्याकाळी पाच.
काय आवाहन करायला आपण या ठिकाणी भावार्थ रामायण वाचक सूचकाला, अ, भाविकांना?
हो, सर्वांना यावा आमच्या इथं रामायणाला, रामायणाचा लाभ घ्यावा.
किती वर्षाची परंपरा आहे आपली लक्ष्मी शक्ती?
हे पा पासष्ट पासून चालू या, एकोणीसशे पासष्ट पासून आमच्या इथं राम ल lakshman शक्तीचा कार्यक्रम होतोय दरवर्षी.
पासष्ट कुठला मार्ग येतो, कुठल्या ठिकाणी यावं लागतं?
यायला अंबाजोगाईहून गाडी आहे, सकाळी सहाला आहे अंबाजोगाईतून, पुन्हा दहा वाजता आहे आणि परळीहून बी सकाळ साडेआठ वाजता आहे.
म्हणजे परळी आणि अंबाजोगाईच्या अ, मध्यभागी.
हा, मध्ये तालुका परळी येतोय, दोन्हीच्या मध्य भागाला आहे.
शिरसाळापासून सात किलोमीटर पर्यंत.
शिरसाळीहून यायला अकराला आहे.
परंपरा याचा एक असा आम्हाला अनुभव आहे की आमच्या इथं जागृत देवस्थान आहे श्रीराम मंदिर, त्यामुळं आमच्या इथं हे पैठण असा हे पायी दिंडी असं काढलेलं जातं, vanvas काढला जातो द दरवर्षाला.
महादेव सूर्यभान कावळे माझं नाव आहे आणि वाचक सूचक आम्ही आहेत. आणि बऱ्याच दिवसांना म्हणजे एकोणीसशे पासष्ट पासून हे रामायण चालू असल्यामुळे आमच्या इथं कावळीचीवाडी रामप्रभूचं मंदिर असल्यामुळे पर पहिल्यापासून परंपरा आहे. आणि दरवर्षी आम्ही पैठणला जाऊन अं, राम रामनवमीचा उत्सव नवमी पासून नवमीला असतो आणि बऱ्याच दिवसांनी असे शंभर वर्षापूर्वी पासून अं, रामनवमीचा कार्यक्रम आहे. शंभर वर्षापासून असा अं, दरवर्षी अशा कार्यक्रम दणित दणदणीत होत असतो पाडव्यापासून नवमीपर्यंत.
अ, या ठिकाणी परळी तालुक्यातील कावळ्याची वाडी या ठिकाणी lakshman शक्तीचा तीस तारखेला कार्यक्रम होणार आहे आणि ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी lakshman शक्तीसाठी अ, वाचक सूचक त्याचप्रमाणे भाविक मंडळ यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. गोवर्धन बडे, माजलगाव, बीड.
माझा पायी गेला राम माझा पायी गेला, रथ का हो मागे आला, धरणी माझे माय बहिणी, धरणी माझे माय बहिणी, ऋतू नको राघव चरणी, धरणी माझे माय बहिणी, धरणी माझे माय बहिणी, सूर्यवंश त्या दिनकरा, तपू नको रे भास्करा, धरणी माझे माय बहिणी, धरणी माझे माय बहिणी, ऋतू नको राघव चरणी, धरणी माझे माय बहिणी, धरणी माझे माय बहिणी, एका जनार्दनी भाव पायी चालत गेले देव, धरणी माझे माय बहिणी, धरणी माझे माय बहिणी, ऋतू नको राघव चरणी, धरणी माझे माय बहिणी, धरणी माझे माय बहिणी.
जय श्रीराम, जय श्रीराम. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय, राम भक्त हनुमान की जय, जय श्रीराम.
श्रीराम.